वंचित बरोबर आमची आघाडी झाली की वंचितचे 6 आणि 19 काँग्रेसचे असे 25 लोकांचे फॉर्म भरण्यात येत आहे.
सुदैवानं त्याच गोष्टीचं दुःख आहे की आमचे बहादूरभाई गेली 20 वर्ष झाले या परळी शहरामध्ये काँग्रेसचा झेंडा लावण्याचं काम करतात. प्रत्येक वेळेस काँग्रेसची समस्या घेऊन प्रत्येक घराघरात लोकांपर्यंत जातात आणि लोकसभेला अतिशय प्रामाणिकपणे काम केलं, विधानसभेला प्रामाणिकपणे काम केलं, परंतु आमच्या काँग्रेसची बारी आल्यानंतर ह्यांनी उमेदवार आयात करून राष्ट्रवादीनं उमेदवारी भरलेली आहे शरद पवार गटानं. माझी नम्रतेची विनंती असणार आहे आघाडी पक्षाला सुद्धा की ह्या वेळेस काँग्रेस लोकसभेला मदत केली, विधानसभेला मदत केली तर राष्ट्रवादीनं शरद पवार गटाने काँग्रेसच्या पाठीशी राहिलं पाहिजे आणि काँग्रेस नगराध्यक्ष उमेदवाराला पाठिंबा द्यावा ही माझी विनंती आपल्याला. मग त्यांनी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षासाठी जर उमेदवाराला दिलं तर आम्ही बसून चर्चा करायला तयार आहोत, पण काँग्रेस नगराध्यक्ष पदाची उमेदवारी सोडणार नाही.
म्हणजे तुम्ही काँग्रेसच्या अध्यक्षपदाच्या उमेदवारी ठाम आहात,
कारण बिलकुल त्या उमेदवारीवर आम्ही 100% ठाम आहोत, कारण काँग्रेसची वेळ आहे. म्हणजे लोकसभा तुम्हाला, विधानसभा तुम्हाला, मग कमीत कमी नगरपालिका तर कार्यकर्त्याला मिळाली पाहिजे. म्हणजे काँग्रेसचा फक्त वापर करून घ्यायचा आणि पुन्हा नंतर यूज अँड थ्रो करायचं, ही भूमिका बदलली पाहिजे. मग आमची नम्रतेची विनंती की आपण सर्वजण मिळून लढायला तयार आहोत, पण काँग्रेस नगराध्यक्ष पदाची उमेदवारी सोडणार नाही.
परंतु या
नाही, मताची उभारण्यापेक्षा यावेळेस त्यांनी काँग्रेसच्या मागं आलं पाहिजे. मोठ्या निवडणुकामध्ये काँग्रेस सक्षमपणे विभागणी होऊ नये म्हणूनच राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पाठीमागे उभे राहिलेली आहे. तर यावेळेस माझी राष्ट्रवादी शरद पवार गटाला विनंती असेल की त्यांनी आमच्या बहादूरभाई जे शहर अध्यक्ष आहेत त्यांच्या मिसेस भाभी लढत आहेत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून काँग्रेसला साथ दिली पाहिजे, जेणेकरून मताचं विभाजन टळेल. 100% आमच्या मोठ्या स्टार प्रचारकाची परळीमध्ये सभा होणार आहेत, आम्ही त्यांना बोलवणार नाहीत. आम्ही ऑलरेडी त्यांना इन्व्हाइट केलेलं आहे की आमची तयारी खूप वर्षापासून बहादूरभाई तयारी करतायत आणि मला 100% खात्री आहे की बहादूरभाई हा चेहरा सर्वसामान्यांचा चेहरा आहे, त्यांच्या मिसेस ही नगरपालिका निवडणूक लढत आहे आणि काँग्रेस 100% विजयी होणार, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. धन्यवाद.